रासपचे नेते Rajebhau Phad यांनी शरद पवारांची भेट घेतली आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडीतील दिग्गज नेत्यांचीही Rajebhau Phad यांनी भेट घेतली. त्यामुळं आता विधानसभेसंदर्भात सविस्तर चर्चा झाली आहे अशी माहिती देखील समोर येते. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून असलेल्या परळी विधानसभा मतदारसंघात Rajebhau Phad हे निवडणूक लढवणार असल्याचे त्यांनी नुकत्याच पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जाहीर केले आहे. आणि त्यानंतर त्यांनी दरम्यानच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांची त्यांनी भेट घेतली आहे. या भेटीनंतर परळी मतदारसंघात चांगल्या चर्चांना उधाण येताना पाहायला मिळतंय. शिवसेनेचे नेते अनिल परब यांची देखील त्यांनी भेट घेतली. यावरून आता राजकीय चर्चांना उधाण येताना पाहायला मिळतंय. मी महाविकास आघाडीकडूनच निवडणूक लढवणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. परळी विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून कोण निवडणूक लढवणार याकडे आता सर्वांच्याच नजरा लागलेल्या आहेत. यामध्येच आता रासपचे नेते Rajebhau Phad यांनी शरद पवार यांची देखील भेट घेतली. तर यावरून आता चांगल्या चर्चांना उधाण येताना देखील पाहायला मिळतंय. Rajebhau Phad हे नेमकं कधी प्रवेश करणार यावर मात्र प्रश्नार्थक चिन्हच उपस्थित राहताना पाहायला मिळतंय.